नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपला Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, संगमनेर अहिल्यानगर कांदा बाजारभाव, जळगाव कांदा बाजारभाव, मालेगाव, त्याचबरोबर पुणे कांदा बाजारभाव, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट रेट. आज कांदा मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे, चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. कोल्हापूर कांदा मार्केट रेट सहा हजार तेवीस क्विंटल अवकाले पाचशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट समितीमध्ये सरासरी दर पाच ते वीस रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. सोलापूर मार्केट रेट अठरा हजार एकशे शहाऐंशी क्विंटल अवकाले बाजारभाव शंभर ते बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर बावीस ते पंचवीस रुपये. पिंपळगाव बसवंत बारा हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल अवकाले पाचशे रुपये ते सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटचा latest update rate. Junnar Otur market सतरा हजार चारशे क्विंटल अवकाले एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर ओतूर मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपयापर्यंत बाजारभाव. अहिल्यानगर बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटल अवकाले दोनशे रुपये ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच शिरूरमध्ये पंधराशे एक्केचाळीस, कळवणमध्ये तेवीसशे रुपये, चांदवडमध्ये एकवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सत्तावीसशे रुपये, सटाणा चोवीसशे रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे शेवगाव तेराशे रुपये, कल्याणमध्ये चार हजार पाचशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. सोलापूर बत्तीसशे रुपये, हिंगणा तीन हजार रुपये, अहिल्यानगर अठराशे रुपयापर्यंतचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी चाळीसगाव सोळाशे रुपये, पुण्यामध्ये सतराशे ते अठराशे रुपये, वडगाव पेठ दोन हजार बावीसशे रुपयापर्यंतचा, सांगलीमध्ये अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर दोन हजार रुपये, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, जुन्नर ओतूर दोन हजार रुपये, सोलापूर बावीसशे पन्नास, धाराशिव दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.